परिधान केली ज्या क्षणी वर्दी अंगावरती,
वाळून जीवन टाकले आम्ही देशावरती.
सावध आणि दक्ष राहणे हेच ध्येय सर्वांचे.
गुंड पुंड दुश्मनापासून रक्षण या देशाचे.
माघार नाही माहित आम्हा, लढतो प्राणपणाने.
विजयाने फडकवू तिरंगा आमुच्या बलिदानाने.
ही वर्दी अभिमानाची.
सलाम वर्दी, सलाम वर्दी.
नमस्कार आणि स्वागत. वर्दी पाहिली तर अंगावरती काटा उभा राहतो. वर्दी म्हणजे भारतीय सैन्य, नौदल, वायुसेना, तटरक्षक, पोलीस, अग्निशामक दल म्हणजे फायर ब्रिगेड, पॅरामिलिटरी फोर्सेस, ज्याच्यात C R P F, C I S F, B S F, I T B P, N S G हे पथकं येतात. आणि आपण जेव्हा वर्दींना बघतो तेव्हा आपण त्यांना सलाम करतो. वर्दी म्हणजे इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, they give their today for our tomorrow, म्हणजे त्यांनी आज आपलं बलिदान दिलं आमच्या उद्याच्या सुखासाठी. आणि ह्यांना मानवंदना देण्यासाठी डी डी सह्याद्रीवरती आम्ही एक नवीन मालिका सुरू करत आहोत आणि ज्याचं शीर्षक आहे सलाम वर्दी. जय हिंद म्हणायला काय हरकत नाही आहे. तर या कार्यक्रमापासून मला वाटतं यूथ म्हणजे तरुणांना प्रोत्साहित करणं, युनिफॉर्म वर्दी घालणं आणि पुढे देशाची सेवा करणं हे आम्हाला खात्रीच नक्कीच पटतं. तर आजच्या या पहिल्याच कार्यक्रमात सलाम वर्दीमध्ये आमचे जे पाहुणे म्हणजे गेस्ट आहेत ते सेवानिवृत्त कर्नल विक्रम पत्की आहेत. त्यांचं आपण सलाम वर्दीवरती स्वागत करतोय. जय हिंद कर्नल विक्रम पत्की.
नमस्कारम, जय हिंद.
मला सांगा, नमस्कारम हा आपण नमस्कार म्हणतो तर नमस्कारम कसा?
माझं रेजिमेंट जे आहे ते आहे मद मद्रास रेजिमेंट आणि आमच्या ह्याच्यामध्ये सॅल्युटेशन म्हणतात, तर मराठामध्ये आपण म्हणतात राम राम, आसाम रेजिमेंटमध्ये तगडा रहो म्हणतात, तसंच माझ्या रेजिमेंटमध्ये नमस्कारम म्हणतात. आजकाल आर्मीमध्ये स्टँडर्डाईज करण्याकरता जय हिंद केलं आहे, त्यामुळे आता सगळीकडे जय हिंद होतं. पण माझ्यासारखे जे जुने आणि वेटरन सैनिक आहेत ते आपल्या रेजिमेंटचं अजूनसुद्धा नमस्कारम म्हणतात, म्हणून मी आपल्याला नमस्कारम म्हटलं.
तुम्ही पंधरा चौदा वर्षाचं एक लहान तरुण मुलगा होता. वर्दी जे आपण गणवेश म्हणतो ते घालण्याची तुम्हाला प्रेरणा कुठनं मिळाली?
असं झालं की माझे जे वडील आहेत ते इन्स्टिट्यूट ऑफ आर्मामेंट टेक्नॉलॉजीमध्ये सायंटिस्ट होते इन्स्टिट्यूट ऑफ आर्मामेंट टेक्नॉलॉजी आणि नॅशनल डिफेन्स अकॅडमी हे खडकवासल्याच्या धरणाच्या एकमेकांच्या समोर आहेत. म्हणजे एका कट एका काठाला I I T आहे आणि दुसऱ्या काठाला एन डी ए. तर मी ज्या ज्या वेळेला वडिलांच्या ऑफिसमध्ये जायचो तर ते म्हणजे it's a D R D O establishment, तिथे बरेच वर्दीवाले पण असायचे. आणि त्याचबरोबर जेव्हा कळायचं की समोर जी अकॅडमी आहे, भव्य दिव्य अकॅडमी आहे, तर ती बघून मला असं वाटायचं की अरे मला पण इथे गेलं पाहिजे. आणि तेव्हापासून मग ते सुरू झालं की मला ही वर्दी घालायची आहे, मला या वर्दीमध्ये राहून एक देशाची सेवा करायची आहे आणि त्या देशाची सेवा करताना त्या देशाची शान जी म्हणतो आपण ती बरकरार ठेवायची आहे. त्यामुळे मग ते वर्दीचं एक वेड माझ्या मनात आलं.
तुम्ही फक्त सोळा वर्षाचा होता. मी हा प्रश्न का विचारतो, कारण मी सुरुवातीला म्हटलं की हा जो आमचा नवीन कार्यक्रम आहे सलाम वर्दी, त्याच्यातनं तरुणांना प्रेरणा मिळायला पाहिजे. तर एन डी ए जॉईन करणं किंवा एन डी एमध्ये पदार्पण करणं, त्याची तयारी तुम्ही कशी करता?
सी, माझ्या वेळेला मी जेव्हा एन डी ए जॉईन करायचा विचार केला तर ते ते माझं साधारणतः नववी आठ आठवी नववीमध्ये माझं डिसिजन झाला होता की मला एन डी ए जॉईन करायचं आहे. त्यावेळेला माझा एक मावस भाऊसुद्धा एन डी एमध्ये होता, तर त्यामुळे ते एक डोक्यात होतं की ह्याला फॉलो करायचं. आणि तयारी म्हणाल तर ते दहावीपासून सुरू झाली. दहावीमध्ये जेव्हा मी दहावीनंतर अकरावीमध्ये गेलो तर लोकं अकरावीमध्ये जाताना बारावीची तयारी सुरू करतात, पण मी दहावी पास झाल्यानंतर सगळ्यात पहिले काय केलं तर एन डी एचं जे एंट्रन्स एक्झामचं गाईड असतं ते विकत घेतलं. लोकं इंजिनिअरिंग कॉलेजच्या एंट्रन्सचे गाईड्स विकत घेतात, तर मी एन डी एच्या एंट्रन्सचं गाईड विकत घेतलं. आणि आमच्या पुण्यामध्ये ब्रिगेडियर पित्रे म्हणून आहेत, त्यांचे क्लासेस चालायचे. तर जेव्हा बाकी लोकं बारावीची तयारी करत होते त्यावेळेला मी एन डी एच्या तयारीकरता त्यांच्या क्लासेसमध्ये जॉईन केलं. तिथेच माझं एंट्रन्सची पूर्ण तयारी झाली. आणि त्यानंतर मग एंट्रन्स पास झाल्यानंतर एस एस बीची सुद्धा जी तयारी आहे, एस एस बी म्हणजे सर्व्हिसेस सिलेक्शन बोर्ड, तीसुद्धा पित्रे सरांनी करून घेतली. आणि त्यांनी एवढी चांगली करून घेतली की माझ्यासारखे लोकं पण एन डी एमध्ये जॉईन झाले.
एन डी एचा पहिला दिवस, हेअरकट, बार्बरकडे जाणं, नवीन कपडे कपडे आपल्याला मिळणारे, आणि त्याच्यानंतर एन डी एतला एक दिवस सकाळी चार वाजता उठणं आणि संध्याकाळी किंवा रात्री साडेदहा अकरापर्यंत तुम्हाला काय नाही ते काय करावंच लागतं. हा एक दिवस आम्हाला सांगाल का?
तुम्हाला सांगतो, आम्ही एन डी एमध्ये जेव्हा जॉईन झालो होतो तर असं काही माहीत नव्हतं की काय असणार आहे पुढे. टिपिकल अकरावी पास झालेला मुलगा असतो, तो टी शर्ट जीन्स घालून आमच्या वेळेला एन डी ए विंग होतं घोरपडीला, तर एन ते एंट्रन्स म्हणतात. एंट्रन्सला गेल्यावरतीच आम्हाला सांगण्यात आलं की हे जे तुमचं आहे हे सगळं आता तुम्ही बाहेर काढून फेका किंवा विसरा, आणि ह्याच्या पुढे सगळ्यात पहिले तुम्ही जाऊन त्या हेअर कटिंग सलूनमध्ये जा. आणि त्यानंतर जी सुरुवात झाली, तो पहिला हेअरकट जो झाला त्यानंतर फक्त माझ्या डोक्यात फौज आणि फौजच राहिलं. आणि जर तुम्ही म्हटलात पहिला दिवस पहिला दिवस किंवा इवन दिनचर्या जे आपण म्हणतो ते it is always from reveille to retreat. म्हणजे सकाळी सूर्य उदयाच्यापासनं सूर्यास्तापर्यंत तुम्ही काही ना काहीतरी करतच असता. आणि मेन एम्फसिस असतो तो असतो फिजिकल ट्रेनिंग आणि त्याचबरोबर तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन वाढवायचं. म्हणजे कारण तुम्ही कधी बी ए स्ट्रीमला जाता, काही लोक बी एस सी स्ट्रीमला जातात, म्हणजे सायन्स आणि आर्ट्स स्ट्रीमला. सो ते सगळं जे शिकवण शिक शिकवणं असतं, so it's a thing which encompasses म्हणतात ना की तुमचं शारीरिक क्षमता वाढवणे आणि त्याचबरोबर तुमचं एज्युकेशन किंवा मेंटल फॅकल्टी वाढवणे, हे सगळं त्या एका दिवसामध्ये होतं. आणि तो दिवस म्हणजे म्हणाल तर ते जे तीन वर्ष असतात ते खरंच कठीण असतात, पण म्हणजे चॅलेंजिंग, कठीण, पण आजसुद्धा मला ते प्रत्येक दिवस आठवतो.
एकोणीसशे चोपन्न साली एन डी ए म्हणजे नॅशनल डिफेन्स अकॅडमीची स्थापना झाली खडकवासला, पुण्याच्या आउटस्कर्ट्सवर, म्हणजे मला वाटतं पुण्यापासून आता जवळजवळ सात का आठ किलोमीटर फक्त इकडे ही स्थापना झाली. आणि ही अकॅडमी खरंच बघण्यासारखी आहे. आणि मग मी सुरुवातीला तेच म्हटलं की ह्या चर्चेपासून तुम्हाला प्रेरणा मिळेल एन डी ए जॉईन करण्याची. अरुण खेतरपाल तीन वर्ष तिकडे तुम्ही काढली आणि मग तो शेवटचा दिवस येतो, तयारी होते, जो स्क्वेअर आहे तिकडनं तुम्ही शेवटचं आपला कदम घेता, तो क्षण आम्हाला सांगा.
तो असं म्हणजे काय असतं माहिती आहे का, काही गोष्टी शब्दांनी तुम्ही सांगू शकता आणि तो जो श तो जो अंतिम पग म्हणतात किंवा अंतिम शेवटचा कदम, तो जो तुम्ही जेव्हा क्रॉस करता त्यावेळेला तुम्हाला असं वाटतं की तुम्ही पूर्ण जग जिंकलेलं आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की आता ह्याच्या पुढे काही जिंकण्यासारखं नाही आहे, पण तुम्हाला हेही माहिती असतं की हा एक महिन्याची सुट्टी संपली की तुम्हाला इंडियन मिलिटरी अकॅडमीमध्ये जायचं आहे आणि त्या अकॅडमीमध्ये सुद्धा परत सगळं एक वर्षाचं ट्रेनिंग घेऊन शेवटी तिथेसुद्धा एक अंतिम पग येतो. पण तो जो क्षण आहे, तो जो क्षण जिथे तुम्ही अंतिम पग, त्याला ॲक्च्युली तुम्ही लोकं जाऊन तिथे स्टॅम्प मारता की जोराने तुम्ही त्या पायावर पायानी स्टॅम्प मारता आणि म्हणता झालं आता माझं, आता मी हे जिंकलं आहे, आता माझी पुढची लढाई आहे आणि ती मला जिंकायची आहे.
अरुण खेत्रपालबद्दल आपण जे म्हटलं, फक्त एकवीस का बावीस वर्षाचा एक तरुण मुलगा होता, त्यांनी आपला वायू कोर्स पण कंप्लीट केला नव्हता आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात त्यांनी परमवीर चक्र त्या वयात मिळालं, यंगेस्ट परमवीर चक्र अरुण खेत्रपाल. ते इंडियन मिलिटरी अकॅडमी आणि तिकडचे एक दीड वर्षाचे क्षण आम्हाला सांगा.
कसं होतं इथे एन डी एमध्ये आमचं दोन ध्येय होते. म्हणजे एक तर आमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन आणि आम्हाला एज्युकेशनली प्रिपेअर करायचं होतं पुढच्या चॅलेंजेस करता. तर ते मिक्स म्हणजे टोटल अर्धं फिजिकल ट्रेनिंग, अर्धं मेंटल फॅकल्टीज वाढवणं किंवा एज्युकेशनल प्रोफिशियन्सी वाढवणं. इथे जे होतं I am एमध्ये, इंडियन मिलिटरी अकॅडमीमध्ये फक्त प्रोफेशनल म्हणजे आर्मीकरता जे काय लागणार होतं ते सगळं आम्हाला त्या एका वर्षामध्ये त्या लोकांनी शिकवलं आणि इतकं व्यवस्थित शिकवलं की आजसुद्धा मी रात्री झोपेत मला जर तुम्ही काही प्रश्न विचारला त्या I am एबद्दल तर बिना झिजक मी तुम्हाला सांगू शकतो की हे त्याचं उत्तर आहे. म्हणजे एवढ्या एवढ्या रीतीने ते आमच्या डोक्यात भरवलं गेलं त्या एका वर्षात की I think जो माणूस I am एमधनं ट्रेन होऊन बाहेर पडतो तो I M A असो किंवा ओ टी असो, तो एवढा ट्रेन होतो की त्याला पुढे म्हणजे तो त्याचं सेक्शन किंवा प्लटून किंवा कंपनी व्यवस्थित लीड करू शकतो.
तुम्ही मद्रास रेजिमेंट हे तुम्ही सिलेक्ट केलं, ते कसं काय? म्हणजे
मद्रास रेजिमेंट जे आहे हे सगळ्यात ओल्डेस्ट रेजिमेंट म्हणतात त्याला, म्हणजे वन ऑफ the oldest. पण तुम्हाला माहिती आहे जेव्हा ब्रिटिश इंडियन ब्रिटिशांनी त्यांची आर्मी स्थापन केली त्यावेळेला बेंगॉल प्रेसिडेन्सी होती, मद्रास प्रेसिडेन्सी होती आणि बॉम्बे प्रेसिडेन्सी होती. तर ती जेव्हा ते आले ते मद्रास प्रेसिडेन्सीमध्ये त्यांनी त्याचा जम बसवला होता. सो तसं म्हणाल तर माझं जे रेजिमेंट आहे मद्रास रेजिमेंट हे सगळ्यात ओल्डेस्ट आहे. त्यातनं मग फाटाफूट झाली, मग पंजाब रेजिमेंट आलं ते ओल्ड झालं, त्याच्या पहिले पॅरा आलं ते पॅरा ओल्ड झालं, पण Madras regiment is the oldest. आणि अशा ओल्डेस्ट रेजिमेंटमध्ये जर का तुम्हाला सेवा करण्याची संधी मिळत असेल तर ती कोणीही पत्करेल. आणि त्या दृष्टीने मी विचार केला की मराठा रेजिमेंट आणि मराठा ट्रूप्स जे आहेत ते आपलेच आहेत, पण म मद्रास रेजिमेंटचे जे जवान आहेत किंवा जे ट्रूप्स आहेत त्यांच्याबरोबर जी नोकरी करण्यामध्ये आनंद होईल किंवा जे प्राईड म्हणतात ना, आनंदापेक्षा जो प्राईड असतो तो तुम्हाला मिळेल, त्या त्या ह्या भावनेने मी मद्रास रेजिमेंट ऑप्ट केलं.
तुम्ही एक सेकंड लेफ्टनंट किंवा लेफ्टनंट म्हणून सुरू होता आणि मग तुमचा प्रोग्रेस सुरू होतो कॅप्टन, मेजर. ह्याच्यासाठी काय काय तयारी करावी लागते?
सी सगळ्यात पहिले म्हणजे जेव्हा आमचं कमिशनिंग झालं त्यावेळेला आम्ही सेंटरमध्ये गेलो. त्यामध्ये आमचं एकवीस दिवसाचं ओरिएंटेशन ट्रेनिंग होतं आणि त्यामध्ये आम्हाला थोडं फारसं आमची जी रेजिमेंटल लँग्वेज आहे तमिळ तीसुद्धा शिकवली. आणि त्यामध्ये असं आहे की तुम्हाला बोलता नाही आलं तरी समोरचा काय बोलतो आहे हे कळणं फार महत्त्वाचं होतं. त्यानंतर यंग ऑफिसर्स कोर्स असतो आमचा, त्याच्याच संलग्नाने हे असतं कमांडो कोर्स. हा कंपल्सरी असतो. जर तुम्हाला इन्फंट्री मध्ये राहायचं असेल तर तुम्हाला यंग ऑफिसर्स कोर्समध्ये उत्तीर्ण होणं जरुरी आहे आणि त्याचबरोबर कमांडो कोर्स जो आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला उत्तीर्ण होणं फार जरुरी आहे. जर ते तुम्ही केलं नाहीत, म्हणजे कमांडो कोर्स करू शकला नाहीत किंवा केलं नाहीत, तर तुम्ही इन्फंट्रीमध्ये राहू शकत नाही. त्या ते संपल्यानंतर साधारणतः कॅप्टन मेजरच्या टाईममध्ये आमचा ज्युनियर कमांड कोर्स येतो. हा नॉर्मल कोर्स आहे, म्हणजे हे सगळे ऑफिसर्स करतात. आणि त्याच्या पलीकडे मग नेक्स्ट कोर्स जो असतो तो असतो defence services staff college course. तो सगळ्यांना करायची जरूरत नसते, त्याची एक एंट्रन्स एक्झाम असते आणि त्या एंट्रन्स एक्झाममध्ये जर का तुम्ही क्वालिफाय केलं, म्हणजे साधारणतः तुम्ही म्हणाल अडीच ते तीन हजार ऑफिसर्स एका वेळेला त्या एंट्रन्स एक्झामला बसतात आणि त्यातले साधारणतः तीनशे ते अडीचशे ते तीनशे आर्मीचे ऑफिसर्स फक्त सिलेक्ट होतात. म्हणजे सगळेच जण पास होत असतील पण त्या मेरिट लिस्टमध्ये जे अडीचशे लोक येतात तेच लोक डिफेन्स सर्व्हिसेस स्टाफ कॉलेजला जाऊ शकतात.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की तुमचं आयुष्यात शिक्षण हे चालूच असतं.
शिक्षण आमचं हे कधीच संपत नाही. म्हणजे बरेच लोक असं म्हणतात की आर्मी जॉईन का करावी, कारण तुम्हाला पुढे शिकायचं नाही आहे किंवा तुम्हाला शिक्षणाची एवढी ओढ नाही आहे. पण तुमच्या म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुमच्या शेवटच्या दिवसापर्यंत, म्हणजे रिटायरमेंट होईपर्यंत काही ना काहीतरी कोर्सेस असे चालूच असतात, related to army of course, की तुम्हाला ते करावे लागतात एक, आणि त्यामध्ये एक्सेल करावं लागतं. जर तुम्ही एक्सेल केलं नाही तर तुम्ही पुढेच जाऊ शकत.
लग्न ठरलं आपलं, आपले जे इनलॉज होते त्यांच्याकडनं मुलीला सांगितलं का अरे हा तर सैन्यात आहे, कुठेतरी बॉर्डरवर जाणार, येणार येणार नाही आपल्याला काय माहीत नाही आहे, किती दिवस बाहेर राहील माहीत नाही आहे. त्याच्यानंतर लग्न झालं. लग्न झाल्यानंतर आपण अकरा अकरा महिने बाहेर असता, बॉर्डरवर असता, तेव्हा तुमच्या फॅमिलीची काळजी, मुलांचं शिक्षण, आईवडिलांची काळजी हे कसं घेतलं जातं?
खरं सांगू का, मा मला एक माझी जी भार्या म्हणतात किंवा माझी जी पत्नी आहे ती फार सपोर्टिंग वाईफ मिळाली. आणि आज जे काय मी करू शकतो, आज जे करतोय किंवा जे काय करू शकलो ते केवळ तिच्या साहाय्याने किंवा तिच्या हेल्पमुळे. तुम्ही जसं म्हणलात की अकरा महिने आम्ही बाहेर असतो, एक एक ते दोन महिना आम्ही घरी येतो, तर त्यावेळेला ते सगळं जे असतं ते त्या एका बाईवरती असतं. आईवडिलांचा सपोर्ट असतो, पण कधी काही कधी काही वेळी असं असतं की आईवडील असतात पुण्यात, बायको असते पंजाबमध्ये म्हणजे अमृतसरमध्ये आणि मी असतो जम्मू अँड काश्मीरमध्ये. तर आईवडिलांचं बघणं, नंतर माझं पण विचार करणं आणि मुलाबाळांचं शिक्षण करणं, हे सगळं ते एका बाईवरती असतं.
हा कार्यक्रम असाच सुरू राहील सलाम वर्दी, पण त्यातपूर्वी आपण त्यांच्या घरच्या परिवारांबरोबर विचारूया की युद्ध परिस्थितीत जेव्हा ते doordarshan किंवा आकाशवाणीवरनं बातमी ऐकायचे तर तेव्हा त्यांना कसं वाटायचं?
जेव्हा माझं लग्न ठरलेलं तेव्हा मला सांगितलं गेलं की you are not just going to marry a army officer, you are supposed to be married to the whole Indian Army. Being from civilian background मला ह्याचा अर्थ ॲक्च्युली काही फारसा कळाला नाही, पण लग्न झाल्यानंतर मी ते खरोखरच अनुभवलं. तुमची फॅमिली म्हणजे ॲक्च्युली तुमची फर्स्ट फॅमिली नसते. लग्न झाल्यानंतर the entire unit, officers, J C Os, jawans हे सगळे तुमची फॅमिली होतात आणि ॲक्च्युली एका फॅमिलीसारखे राहतात सगळे. म्हणजे तुमच्या जर काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सगळेजण इक्वली शेअर करतात, सगळे मदतीला धावून येतात, छोट्यातला छोटा आनंद सगळीजणं सेलिब्रेट करतात. त्याच्यानंतर आर्मीमध्ये खूप छान अनुभव आले, वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला मिळालं, वेगवेगळी घरं मिळाली, दर दीड दोन वर्षांनी नवीन घर, त्याला नवीन सजवायचं, ते सगळं असलं तरी त्याच्याबरोबरीने बरेच रिस्पॉन्सिबिलिटीज आले. रिस्पॉन्सिबिलिटीज इन the sense तुम्हाला तुमचे जवानांचे आणि जे सी ओसचे फॅमिलीज जे आहेत त्यांचं त्यांना सांभाळून घ्यावं लागतं, त्यांना त्यांच्या मुलांच्या एज्युकेशनबद्दल, त्यांच्या हेल्थ बेसिक हेल्थ इश्यूजबद्दल गाईड करावं लागतं. त्यांना जर काही मेडिकल इमर्जन्सी आली तर रात्री अपरात्री आली तरी त्यांच्याबरोबरीने हॉस्पिटलाइज करणं, त्यांना त्यांच्याबरोबर राहणं, ह्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज घ्याव्या लागतात. All I can say is army life is extremely amazing. It comes it has its pluses and minuses. आणि आता लेडीजना पण अपॉर्च्युनिटी आहे आर्मी जॉईन करायची, तर I would actually request all those ज्यांच्याकडे धाडस, साहस आणि देशप्रेम आहे त्यांनी नक्कीच आर्मी जॉईन करावी आणि हे सुंदर आयुष्य अनुभवावं.
म्हणजे बायकोला भीती असते की की माझा नवरा आत मी, कारण आपण येतोच आहे, खोऱ्यात आपण होता व्हॅलीमध्ये, भीती बायकोला असते का, आई मुलांना असते का? आणि युद्ध परिस्थिती जर असली, म्हणजे तुम्ही कारगिलला पण होता तेव्हा तेव्हा त्यांना भीती असते का आणि तुम्हाला पण भीती असते का?
एका ठिकाणी आमचे फील्ड मार्शल माणेकशा म्हणाले होते की जर तुम्हाला भीती नसेल तर either you are a Gorkha तरच तुम्हाला भीती नसावी. भीती ही प्रत्येकाच्या मनात असते, नसते असं नाही, पण भीतीवरती कॉन्कर करणं हे फार महत्त्वाचं असतं. आता कुठल्याही ऑपरेशनला जर तुम्ही जाणार असाल तर मनात म्हणजे एका ठिकाणी कुठेतरी असतं की अरे परत येईन का नाही, आणि तसंच मग माझ्या बायकोच्या मनात असणारच की हा आता काश्मीरमध्ये चालला आहे, हा आता कारगिलच्या आसपास चालला आहे. म्हणजे त्यावेळेला मी कारगिलमध्ये नव्हतो, उरीमध्ये होतो, पण ते असतंच मनात की अरे ह्याचं पुढे काय. पण आमची सपोर्ट सिस्टम म्हणतात आर्मीमध्ये एक फार चांगली सपोर्ट सिस्टम आहे आणि ती सपोर्ट सिस्टम जी आहे ती एवढी चांगली आहे की ते तुम्हाला ती भीतीच्या ऐवजी तुमच्यामध्ये ते प्राईड किंवा गर्व निर्माण करतं आणि ते गर्व तुम्हाला पुढे घेऊन जातं. म्हणजे ॲज अ ऑफिसर तुम्हाला घेऊन जातं, ॲज अ जवान तुम्हाला घेऊन जातं आणि तेच तुमच्या बायका पोरांना किंवा आईवडिलांना हे ठेवतं की ठीक आहे, माझा मुलगा चालला आहे ना, हे माझं गर्व आहे, तो माझ्या देशा सेवे सेवेकरता चालला आहे, त्यामुळे जरी काही झालं तरी मागे आर्मी आहे, माझं एक नेशन आहे, ते राष्ट्र माझ्याकडे माझ्या मुलाचं बघतं आहे, तसंच माझ्या सुनेचं बघेल, माझ्या नातवांचं बघेल आणि माझं बघेल.
जाणून घेऊया त्यांच्या मित्रांकडनं त्यांची प्रतिक्रिया.
माझ्या मित्राबद्दल मला खूप अभिमान आहे. त्याचा विश्वास, त्याचं धैर्य अगदी असामान्य आहे. आणि तो एखादी गोष्टी ठरवली की मनापासून की तो करतोच, हे मी अनुभवलेलं आहे. एखाद्यावर आपला जीवाचा विश्वास टाकावा ना, तेवढा विश्वास यावर टाकता येतो, एवढं मला खात्री आहे. आणि तसं आता बघायला गेलं तर खरंच जेंटलमन झाला आहे तो आर्मीत जाऊन. आता बेडर तर होताच, शिवाय आता आर्मीची आता कर्नल झाला आहे, त्यामुळं त्याच्या बाबतीत बोलायचं आधी थोडंसं विचकूनच बोलावं लागतं, कारण आता कधी नियम धरून काय करेल याचा काही नियम नसतो. पण त्या बाबतीत एक सगळं एकंदरीत विक्रमच्या बाबतीत आमचा अनुभव असा आलेला आहे की खूपच दिलदार माणूस आहे. आर्मीबद्दल त्याच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे. तो देश देशासाठी जे काय करतो ते अतिशय अनमोल आहे. कुठलाही माणूस देशासाठी जीवा जीवाचा बाजी लावतो त्याच्याबद्दल आपला अभिमान असणं सार्थ आहे. माझं असं म्हणणं आहे की विक्रमसारखे अनेक विक्रम या देशाला मिळावेत, हीच माझी इच्छा.
तुम्ही खोऱ्यात होता, फिफ्टी फोर म्हणजे चोपन्नावी राष्ट्रीय रायफल्सचं आपण कमांड केलं, नेतृत्व केलं. राष्ट्रीय रायफल्सबद्दल आम्हाला सांगाल, कारण ही अशी एक संस्था आहे मला माहीत आहे ज्यांनी तिकडे खोऱ्यात बरंच काय केलं आहे.
सी कसं झालं होतं माहिती आहे का की बिफोर म्हणजे राष्ट्रीय रायफल येण्याच्या अगोदर इन्फंट्री बटालियन्स खोऱ्यात होत्या आणि त्यावेळेला असं व्हायचं की इन्फंट्री बटालियन्सला जे पीस आणि फील्ड टेन्युअर्स लागायच्या तर त्यांच्या पीस टेन्युअर्स कर्टेल व्हायला लागल्या, कमी व्हायला लागल्या आणि फील्ड टेन्युअर्स वाढायला लागल्या. कारण जसं जसं आतंकवाद काश्मीरमध्ये वाढायला लागला तसं तसं लोकांना तेवढे जास्त इन्फंट्री बटालियन्स तिथे टाकावे लागले. तर त्यामुळे ही संकल्पना जनरल बी सी जोशींच्या वेळी झाली की इथे एक राष्ट्रीय रायफल नावाची ऑर्गनायझेशन तयार करू. आता ती वेगळी काय की इन्फंट्री बटालियनमध्ये चार कंपनीज असतात, इथे सहा कंपनीज असतात आणि ह्यांचं बाकी काही कामधंदा नाही आहे, फक्त अँटी टेरर, अँटी मिलिटन्सी ऑपरेशन्सवरती लक्ष असतं.
म्हणजे तुम्ही एवढ्या सोप्या भाषेत सांगितलं, त्यांचं आणि काय काम नाही, पण हे सगळं असतं.
हो, मी मी आणि काही काम नसतं. म्हणजे कसं असतं की इन्फंट्री बटालियनला ट्रेनिंग करावं लागतं फॉर वॉर, म्हणजे ॲक्च्युअल वॉर. इथे काही ट्रेनिंग नाही. इथे फक्त तुमचं ध्येय आणि एकच ध्येय की तुमच्या एरियामध्ये काही झा वाईट घडलं नाही पाहिजे. तुमच्या एरियामध्ये जर का टेररिस्ट किंवा मिलिटंट्स असतील तर त्यांना तुम्ही संपवलं पाहिजे. आणि तिसरं, त्या एरियामधल्या लोकांना तुमच्या बाजूनी तुम्ही करून घेतलं पाहिजे. सो हे जर तीन ध्येय असतील तर बाकीचे जे इन्फंट्री बटालियनला कामं करावे लागायचे, ट्रेनिंग करावं लागायचं फॉर वॉर, इथे फक्त train to either kill or save yourself एवढंच तुमचं ध्येय असतं. तर त्यामुळे म्हटलं की एवढंच आहे, बाकी काही नाही.
तुमच्या इकडे तुम्ही एक टोपी घातली आहे आणि हे पदकं आहेत, मेडल्स आहेत, त्याच्याबद्दल थोडंसं आम्हाला सांगाल का?
मी तुम्हाला टोपी काढून दाखवतो. हे बघा, जनरली आमच्या टोपीमध्ये तुम्ही पाहाल की आपण फक्त एक रेजिमेंटल इन्सिग्निया लावतो, पण मी इथे राष्ट्रीय रायफलचा पण लावला आहे. कारण मी मद्रास रेजिमेंटचा जरी असलो तरी मद्रास रेजिमेंटबरोबर मी फिफ्टी फोर आर आर राष्ट्रीय रायफलच्या एका बटालियनचं कमांड केलं आहे. आणि मला माझ्या म्हणजे ह्या राष्ट्रीय रायफललासुद्धा तेवढंच महत्त्व द्यायचं आहे जितकं माझ्या रेजिमेंटला महत्त्व द्यायचं आहे. त्यामुळे हे दोन मी असे इन्सिग्निया लावलेले आहेत. बाकी तसं काही तसं हे नाही आहे म्हणजे, पण आमच्या ह्या टोपीबरोबर आमच्या रेजिमेंटचं इन्सिग्निया असतंच असतं.
आणि तुमचे पदकं, मेडल्स
हे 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 सगळे जे पदकं आहेत हे बेसिकली फील्ड सर्व्हिसमध्ये किंवा लाँग सर्व्हिसमध्ये जे काय आम्ही सर्व्हिस केली आहे त्याच्यावर करता आहेत. आणि हे जे तुम्ही दिसतंय तुम्हाला हे बेसिकली स्टाफ कॉलेजमध्ये ज्यांनी स्टाफ कॉलेज केलं आहे ते त्यांना एक
म्हणजे सगळेच घा हे घालत नाहीत स्टाफ कॉलेजचं.
हा जनरली म्हणजे जे स्टाफ कॉलेज करतात त्यांच्याकडे हा बेसिकली औल जो म्हणतो आपण तो त्यांना मिळतो, तो म्हणून मी हा घातलेला आहे.
तुमच्या आयुष्यात म्हणजे दोन दशकं, दोन डिकेट्स प्लस जी सर्व्हिस सैन्यात झाली, त्याच्याबद्दल जरा एक किंवा दोन चांगले क्षण आम्हाला सांगा.
सगळ्यात पहिला क्षण म्हणजे गेटिंग कमिशन. तो फार एक महत्त्वाचा क्षण असतो, कारण तुम्ही त्यानंतर ऑफिसर म्हणून पूर्ण जगात वावरता आणि त्याच दृष्टीने लोकं तुमच्याकडे बघतात आणि त्याच दृष्टीने तुम्हाला तेवढंच रिस्पेक्ट देतात. आणि दुसरा क्षण होता म्हणजे ज्यावेळेला मी माझ्या फिफ्टी फोर राष्ट्रीय रायफलचं I took over the command, तर तो जो क्षण आहे तो सुद्धा फार महत्त्वाचा असतो, कारण त्यावेळेला तुमच्या लक्षात येतं की तुम्ही एकटे असता. Actually you are a lone ranger त्यावेळेला. आणि दुसरं हे असतं की त्यावेळेला सगळे म्हणजे माझ्या ह्याच्यात जवळजवळ हजार प्लस लोकं जवान्स होते, ऑफिसर्स होते, ऑफिसर्स जवान्स आणि जे सी ओज, तर त्यांची सगळी जिम्मेवारी जी असते ती केवळ तुमची आणि तुमची असते. सो ती जी रिस्पॉन्सिबिलिटी असते ती फार महत्त्वाची असते आणि ते दोन क्षण फार महत्त्वाचे असतात.
मला सांगा, हा जो झेंडा आहे हा तुमच्यासाठी काय महत्त्व ठेवतो?
हा झेंडा माझ्याकरता सर्वोपरी आहे, म्हणजे it is everything for a soldier. मी तुम्हाला का म्हणतो माहिती आहे का सर्वोपरी आहे, कारण असं आहे की हा झेंडा जर नसेल तर तुम्ही कशाकरता हे सगळं करताय, म्हणजे तुम्ही युद्धा का कशाकरता तयारी करताय, युद्धाकरता तुम्ही तुमचं जे प्राण निछावर करण्याचं म्हणता ते कशाकरता करता, हे शेवटी या झेंड्याकरता करता.
तुम्ही सेवानिवृत्त झाला, रिटायर झाला, पण तरी अजूनही घरी बसला नाहीत. एक नवीन तुम्ही देशासाठी काहीतरी सेवा करताय.
तुम्हाला सांगतो कसं आहे की मी जेव्हा इथे मुंबईमध्ये होतो, I was the colonel A in Mumbai sub area. तर त्यावेळेला जे माझे हे होते, म्हणजे मी जेव्हा पाहायचो वेटरन्स आणि त्यांच्या वीरमाता वीरपत्नी यायच्या, तर त्यांचं जे दुःख आणि त्यांचं जे रिक्वायरमेंट्स होत्या त्या दृष्टीने मी रिटायरमेंट झाल्यानंतर वीर सेनानी फाउंडेशन नावाची एक फाउंडेशन स्थापित केली. आणि मला सांगण्यात गर्व येतो की गेल्या तीन वर्षात मी फिफ्टी सेवन वीर माता वीर पिता वीर नारींचा सत्कार करवला आणि बाकीच्या सेवाभावी संस्था आणि काही आपले नॅशनलिस्ट जे सिटीजन असतात त्यांच्या मदतीने आज मी त्यांना फिफ्टी एट लॅक्स रुपीजचं फायनान्शियल असिस्टन्स देऊ शकलो.
जे प्रेक्षक आहेत, तरुण आणि जे जवान आपल्या बॉर्डरवर आहेत, त्यांना एक संदेश तुमचा काय असेल?
माझ्या माझे जे बांधव आहेत जे बॉर्डरवरती आहेत त्यांना फक्त मी एकच सांगू शकतो, त्यांना माझा सॅल्यूट आहे, कारण ते आहेत म्हणून आज आपण सगळे इथे आहोत. आणि जे आपले तरुण मित्र आहेत, म्हणजे आज जे आपले तरुण मित्र आहेत त्यांच्याकरता माझा संदेश नाही आहे, पण त्यांना माझा एक रिक्वेस्ट आहे की मी ज्या ऑर्गनायझेशनमध्ये काम केलं आहे त्याच्यामध्ये त्याचं त्याच्या त्याच्यामध्ये सर्व करण्याचं जे गर्व किंवा प्राईड आहे तो एकदा अनुभवून बघा. आणि जर तो तुम्ही अनुभवलात, मला नाही वाटत आपल्या देशाला कधीही पाकिस्तान किंवा कुठल्याही देशाची भीती असण्याची जरूरत पडेल, कारण आपले जे तरुण आहेत तेच त्यांना त्यांचं उत्तर देऊ शकतील.
कर्नल पत्की, आज आपण इकडे आलात, आमच्या तरुणांना आणि आमच्या जे जवान आहेत त्यांना तुम्ही संदेश दिला आणि doordarshanचा एवढा आपण मान ठेवला त्याच्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. आणि तुम्हा लोकांना मी एवढंच सांगू इच्छितो की हाच जो सलाम वर्दी प्रोग्राम आहे हा चालूच राहणार आहे. तर पुन्हा आपण भेटूया पुढच्या आठवड्यात सलाम वर्दीवरती. तोपर्यंत जय हिंद.